लिंब कसे दिले मावशी?
लिंबू सत्तर रुपये किलो, साठ रुपये दे बेटो.
साठ रुपये किलो. सतरा कॅरेट.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
एकोणीसशे पन्नासला सतरा कॅरेट. धरा बाबा, तुमचं आहे काय? ठेवा ना तिकडे. कोणती व्हेरायटी कोणती आहे?
हा सम्राट आहे, सम्राट.
व्हेरायटी सम्राट व्हेरायटी. ठेवा दादा. काय भाव गेला? काढला का भाव? भाव काढला का भाव?
हे काय भाव काढले ना?
कि अच्छा. आणि हे काय चौतीसशेला अठरा कॅरेट. हे कोणते आहेत? हे पुढचे आहेत का?
हा कुठचे ये हे बाई अठरा कॅरेट चौतीसशे रुपये.
हां, काढू ना आपण. एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट. जरा व्हेरायटी कोणती हो? हे पण चारशे ऐंशी रुपये कॅरेट.
हा, ही सातशे जायला आणि ते आता दोन नेलं ते चारशे ऐंशी जायला.
हां, याचं लेबल कुठं आहे
हिचं आहे ना, हिचं आहे आणि हिचं आहे.
बघू?
ते गेले ना.
अरे चारशे ऐंशी गेलेलं आहे ते.
आहे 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 सातशे. चल.
सातशे रुपये कॅरेट.
हो, या कोणला दोन.
अच्छा, ते दोन कॅरेटचं आहे. चारशे ऐंशी रुपये कॅरेट. एक हजार रुपयाला सहा कॅरेट. गिलकी एक हजाराला सहा कॅरेट.
अरे किती या
एकतीसशे रुपयाला पाच कॅरेट. लांबडी काय भाव गेली?
लांबडी तीनशे चाळीस रुपये.
तीनशे चाळीस रुपये. सुपर माल.
सुपर माल चारशे रुपये पर्यंत.
चांगलं गेलं ना? अच्छा, हे तीनशे पन्नास आहे.
हा, तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास गेलं. ठीक,
त्याच्यावर तीनशे चाळीस केलं त्यांनी.
करून घ्या ना जरा.
नाही नाही, तीनशे पन्नास आहे बरोबर.
काय हरकत नाही. चांगलं गेलं ना?
हा मग.
ठीक. दोनशे साठ रुपये कॅरेट. दोनशे साठ रुपये कॅरेट बारटोक वांगे. दोनशे साठ रुपये कॅरेट बारटोक. आजचे काकडीचे बाजारभाव झालेले आहेत तीनशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो माल तीनशे ते सहाशे.
जा व्यवस्थित गाड्यावर.
काय भाव दिला हो आज?
एक साईड.
काय भाव जातोय?
पाचशे रुपये.
पाचशे.
बोला.
हे चालतंय ना, पाचशे रुपये, पाचशे रुपये कॅरेट ना?
हम्म.
बाबा कसा दिला कांदा?
पाचशे रुपये.
फायनल काय भाव विकला?
हा,
काय भाव विकला शेवटी आज?
कधी? नाही नाही, एका आता चाल मी काय खोटं.
आत्ताच आले का?
हा.
ठीक आहे. पाचशे रुपये कॅरेट म्हणतात बाबा.
अरे क उलट कमी झाले, पहिले काय बाजार होत नाही का मग.
पहिले लय होते. हो हो, दहाची मी नाही दिली. पाचशे रुपये कॅरेट म्हणतात. शेवटी काय भाव विकायचा मग? काय भाव, काय भाव विकणार तुम्ही तसं?
तू सांग ना.